तुम्ही शिर्डीला दर्शनासाठी जात आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. शिर्डी संस्थानकडून प्रसादालयाबाबत मोठा बदल करण्यात आला आहे. जर तुम्हाला प्रसादालयात प्रसाद ग्रहण करायचा असेल तर आता तुम्हाला कुपन घेण्याची आवश्यकता आहे. हे कुपन तुम्हाला दर्शन घेतल्यानंतर गुरुस्थानकाजवळील उदी व प्रसाद वाटप काउंटर येथेच मिळणार आहे, अशी माहिती साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे व या निर्णयाची अंमलबजावणीही आजपासून सुरू झाली आहे. ज्या भाविकांना प्रसाद ग्रहण करून दर्शन घ्यायचे असेल अशा भाविकांसाठी देखील प्रसादालयात कुपनची व्यवस्था करण्यात आली असल्याची माहिती देखील त्यांच्याकडून देण्यात आली आहे.
श्री साईबाबा संस्थानच्या वतीने आशिया खंडातील सर्वात मोठं प्रसादालय चालवलं जातं. या प्रसादालयामध्ये दररोज जवळपास पंचेचाळीस ते पन्नास हजार साईभक्त प्रसादाचा लाभ घेतात. हे प्रसादालय चालवत असताना काही साईभक्तांच्या तक्रारी आल्या होत्या की या ठिकाणी काही लोक जे आहेत ते दारू पिऊन येतात, धूम्रपान करतात, यामुळे जे आहे ते भक्तांना त्रास होत होता. मग भक्तांच्या तक्रारी लक्षात घेता येथून पुढे जे आहेत साई भक्तांनी दर्शन घेतल्यानंतर ज्या ठिकाणी उदी प्रसाद वाटप होतो त्याच ठिकाणी भक्तांना त्यांचं नाश्त्याचं कुपन आणि प्रसाद म्हणजे भोजनाचं कुपन जे आहे त्या त्याच ठिकाणी वितरित केले जाईल. हे कुपन जे आहेत हे कुपन घेऊन त्यांनी प्रसादालयात जायचे आणि हे कुपन घेतल्यानंतर त्यांना महाप्रसाद म्हणजे भोजन त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जाईल. जे साई भक्त निवासस्थानामध्ये राहण्यासाठी येतात त्यांचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्याच ठिकाणी त्यांना प्रसाद म्हणजे भोजनाचं कुपन आणि नाश्त्याचं कुपन दिलं जाईल. या व्यतिरिक्त काही साई भक्त जे ते डायरेक्ट प्रसादालयामध्ये येतात, त्यांना पहिल्यांदा प्रसाद घ्यायचा असतो, जेवण करायचं असतं आणि मग दर्शनाला यायचं असतं. तर त्या ठिकाणी सुद्धा जे आहे ते त्यांना कुपन देण्याची व्यवस्था केलेली आहे. बाबांच्या दर्शनासाठी जे साई भक्त येतात त्यातील कोणताही साई भक्त जो या ठिकाणी उपाशी राहणार नाही अशी सर्व व्यवस्था जी आहे ती श्री साईबाबा संस्थानच्या वतीने करण्यात आलेली आहे. उद्या गुरुवारपासून या योजनेची अंमलबजावणी जी आहे ती केली जाईल.